आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे महिलांचा सन्मान सोहळा आणि हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. खोपोलीत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त महिलांचा सन्मान सोहळा आणि हळदी कुंकू कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेविका आणि समाजसेविका सुवर्णा मोरे यांना राजमाता जिजाऊ पुरस्काराने गौरवण्यात आले. समाजसेविका सावित्री जाधव यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
खऱ्या अर्थाने मी जर नगराध्यक्ष झालो असेल तर या समोर बसलेल्या सर्व या नारी शक्तीमुळे झालेलो आहे. जी नारी शक्ती आता मला 5 वर्ष खूप मोठं पाठबळ नगरसेविकांच्या मार्फत देणार आहेत आणि खोपोलीचा विकाससुद्धा त्यांच्या माध्यमातून होणार आहे. कांचनताई, तुमचं खूप मोठं योगदान या आपल्या खोपोलीसाठी लाभलेलं आहे. वंदनाताई, तुमचं सुद्धा खूप चांगलं योगदान राहिलेलं आहे की मी गेल्या 1 वर्षापासून 2 वर्षापासून माझ्या भगिनी कांचनताईंचं काम बघतोय की तळागाळातील घरकाम करणाऱ्या की ज्या वंचित घटक असतो आपला, की त्यांना कुठल्याही प्रकारचा प्लॅटफॉर्म नसतो, त्यांना कुठल्या प्रकारच्या सुखसुविधा नसतात, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारची ऑफिस नसतं किंवा एखादं घर नसतं, पण एक हक्काचं घर, एक हक्काचं दुकान म्हणून कांचनताईंकडं बघितलं जातं. आजच्या या कार्यक्रमासाठी मी नेहमीच बघत असतो की कार्यक्रम घेणं तेवढं सोपं नसतं, पण त्याच्या पाठीमागं खूप मोठी टीम कांचनताईंची काम करत असते. कांचनताई, आपण मागच्या वेळेला सुद्धा एक कुठला तरी कार्यक्रम घेतला होता, आपण एक शब्द दिलेला होता की आपण या महिलांच्या हेल्थसाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं हेल्थ कार्ड किंवा एक चांगल्या प्रकारचं नियोजन करायचं आहे. तो शब्द माझ्या लक्षात आहे. आपण आमदार साहेबांच्या आता एक इलेक्शन, झेडपीचे इलेक्शन झाल्यानंतर आमदार साहेबांच्या मागे लागून मंत्रालयातून आपण या घरकाम महिलांसाठी मंत्रालयातून किंवा शिंदे साहेबांना सांगून चांगल्या प्रकारचं एक नियोजन करणं गरजेचं आहे, कारण की ह्या महिला असतील किंवा बाकी सर्व ज्या काही गरजू महिला असतील यांना आता मुलांचं शिक्षण करणं भाग असतं, त्यानंतर घरातल्या अडीअडचणी असतात, त्याला कुठल्याच प्रकारचं स्टेज नसतं, तर ते आपल्याला मिळवून देण्याचं आपलं सर्वात महत्त्वाचं काम राहणार आहे. माझी नगरसेविकांना सुद्धा विनंती आहे की येणारे आपल्या सभागृहात असतील किंवा आपल्या प्रभागातील असतील, महिलांच्या अडीअडचणी आपण सोडवण्यावर जास्त आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे.
यावेळी नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, उपनगराध्यक्ष विक्रम साबळे, नगरसेवक अनिल सानप, दिनेश थोरवे, नगरसेविका रेश्मा गायकवाड, अश्विनी अत्रे, सुवर्णा मोरे, रुपाली जाधव, रुक्साना जळगावकर, सानिया शेख, श्रुती पालांडे, प्रतीक्षा रेटरेकर आदी मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.